गुड इव्हिनिंग म्हणू का गुड नाईट ते कळे ना, पण आता आम्ही जेवायला बसलोय आणि मी आता व्हिडिओ करते. खूप दिवसातनं मन झालंय, एकतर तब्येत बरी नाहीये, महिना झालाय, बेडरूममध्ये कैद झालेली आहे.
गुडघेदुखी झाली गुडघे.
पायाचं दुखणं वाढलंय, वाढवून ठेवलं होतं, आता बरं होईल. परवा दिवशी हॉस्पिटलला जायचंय. आज मी खास व्हिडिओ करते. किशोरीने खूप छान बनवलेला आहे स्वयंपाक, म्हणून मसाला पापड पाहूनच मन हे झालंय, नुसतं झोपते आणि खाते, दोन काम आहेत मला, खाणं आणि झोपणं.
मसाला पापड.
त्यात खूप छानपैकी स्वयंपाक केलाय, तुम्हाला मी दाखवते.
रोजच करते म्हणा.
रोजच करते तसं आहे होतं तर रोजच करते, पण आज मला व्हिडिओ करावासा वाटलं. म्हटलं अशा पद्धतीने तुमच्या समोर यावं असं वाटत नव्हतं, पण चला माझी परिस्थिती कशी आहे तुम्हाला कळायला हवं की नको म्हणून आली मी आज.
खूप दिवसातून व्हिडिओ झाला.
खूप दिवसातून व्हिडिओ केला आहे मी. पहा, दिवसभर गाऊनवर असते, बेडरूममध्ये झोपून असते. अजून वॉकर आहे ना, तो सोडलेला नाही अजून. जोपर्यंत वॉकर सुटत नाही, चालायला सांगत नाही, तोपर्यंत काही चालताच यायचं नाही. मग वॉकरच्या सहाय्याने फक्त हॉल आणि बेडरूम, वॉशरूम एवढंच फक्त फिरणं आहे, बाहेर तर काही विषयच नाही.